करायला लागले वी. मित्रांनो, एवढं भारी ऊन हो का, ढगाचं वातावरण बघा, त्याच्यात पाऊस पडायला लागलाय हो का.
हो, त्याला काय पाहिजे काय?
चल ये, पाऊस पडायला लागलाय उन्हात. अरे सायकल दुकानात घालायची नाही मी.
कोणाची?
हा, कुणाची सायकल? नको नको नको, ये इकडं. काय पाहिजे बा?
मला वाट्या द्या दोन.
वाट्या थाट्या
वाट्या दोन पाहिजे.
वाट्या पाहिजे. अरे वाट्या घेताय, थाटी पण घेत जावा की. बघा मित्रांनो, उन्हात बघा किती पाऊस पडतोय आणि ते पण मोठा पाऊस पडायला लागलाय आता. हा इथनं पुढं पाऊस सगळं मोठं. आमच्याकडं दुर्गा मातेची जोरदार तयारी चालली आहे. तुमच्या इकडं चालू झाले का हो का दुर्गा माता? बघा जोरदार तयारी चालू आहे बघा हो का. अ,
मी पण आज दोन ते दिवस झाले धुते सारखं.
हं?
मी नाही, मी रोज डोकं डोकं धुतल्याशिवाय आंघोळ केल्या कशी वाटत. रोज डोकं धुवायचं धुवायचं.
श्री संत Balumama Vinod यादव बारा बहात्तर ही मित्रांनो माझी इन्स्टाची आयडी आहे. आणि आपला चॅनलचं नाव विट्याचा विन्या युट्यूबर. मित्रांनो तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा.
हा.
बसवलाय की?
ए बाबा, क्या दिदे, काय आहो त्या ह्याचं बॉक्साचं काय काय तर फ्लॉड आहे का?
ए ओंक्या, काय झालं, काय म्हणला? बसवलाय की बॉक्स? पीटीएमचा नव का? तर मित्रांनो ऊन एवढं कडक पडलंय हो का, त्याच्यात पाऊस पडायला लागला, एवढं भारी वाटतंय.
नाही बाई, कवर तेवढं तिला दे.
सकाळ सगळं नाही तुम्हाला सांगतो, अक्षरशः घाम्याजून गेलं ते एवढं कडक ऊन होतं आणि त्याच्यात आता पाऊस पडायला लागलाय, एवढं भारी वाटायला लागलंय मस्तच.
ए, दोन दोन असते पडलं.
ओंकार ये की, ये की, उन्हात पाऊस पडतोय जरा, पावसात भिजूया ये जरा, गार उचल ये. <laughs> सकाळ तापलंय तापवलंय उन्हानं, आता जरा बऱ्यापैकी बरं वाटायला लागलंय.
उन्हात आल्यानंतर पाऊस गेला अग का बोंबलायचा आहे आते? कसला पाऊस पडतोय यो? माळाचा पाऊस म्हणायचा का हत्ती माळाचा ना? यो पाऊस इथनं पुढं मोठा नो का? तर मित्रांनो यो माळाचा पाऊस म्हणायचा, कारण का इथून पुढं जे पाऊस येणार ती सगळं टोटल सरासर मोठं. कारण का या ठेंबावूनच तुम्हाला सांगतो हो का, गाडीवर बघा ठेंब, या ठेंबावून तुम्हाला सांगतो पाऊस किती मोठा आहे बघा हो का. म्हणजे मोठे मोठे ठेंब पडतात पावसाचं हो का. मित्रांनो ज्या टायमाला मी गाडी घेतली, आता हे दुसरा महिना चालू आहे आणि माझं लय दिवसाचं स्वप्न होतं गाडी घेतली तर पल्सरच घ्यायचं. पहिल्यापासून मला माझ्या फॅमिलीला बजाज गाडी आवडते आणि बजाज गाड्या कंपनी चांगली आहे, ॲव्हरेजला खूप छान आहे. आणि जी गाडी घेतल्या पासष्ट ॲव्हरेज आहे, सव्वाशे सी सी मित्रांनो, त्याच्यामुळं पासष्ट ॲव्हरेज आहे. नाहीतर दीडशे दोनशे सी सी असते का नाही तर पन्नास चाळीसचं ॲव्हरेज पडलं असतं. पण मला ते आवडली गाडी, पण गाडीचं लुक एवढा भारी आहे. ज्या टायमाला गाडी घेतली पासिंग झाल्या झाल्या माझं स्वप्न होतं बाळूमामाचं पहिल्या स्टार्टला फोटो लावायचा. तर मित्रांनो बाळूमामाचा फोटो आणि माझ्या I D इन्स्टाची I D आहे, तुम्ही बघू शकताय, इन्स्टा विनोद यादव बारा बहात्तर. आणि आपल्या यूट्यूबचा चॅनल आहे विट्याचा विना म्हणून यूट्यूबवर केलं आहे. मित्रांनो नक्की आवडलं तर लाईक करा. आणि महत्त्वाचं म्हणजे संदेश तुम्हाला एक द्यायचा आहे, कारण का चौदा तारखेला बाळूमामाचा जन्मदिन आहे, त्यामुळं जेवढं होता होईल तेवढं प्रत्येक व्हिडिओला बाळूमामाच्या कमेंट लाईक फॉलो करा, नाही तर करू नका, पण कमेंट बाळूमामाच्या नावानं चांग भलं तर करा आणि लाईक करा महत्त्वाचं. कारण का चौदा तारखेपर्यंत बाळूमामाचा एवढा जन्मदिन आहे, त्याच्यामुळं प्रत्येक भक्त एवढा आता खूप छान व्हिडिओ का नाही सोडायला लागल्यात. इन्स्टा यूट्यूबला मी बघितलंय बरेच व्हिडिओ बाळूमामाचा आता व्हायरल पण व्हायला लागल्यात आणि भरपूर व्ह्यू व्ह्यूज पण आल्यात. हे आपलं दुकानावर पण नाव दिलंय विट्याचं विण्या म्हणून. मित्रांनो हे छोटंसं आपलं दुकान आहे कुंड रोड, यो विट्याला गेलाय, यो इस्लामपूर हायवे. मित्रांनो इथं आमच्या इथं बघा दुर्गा माता बसवायचं चाललंय बघा, ते शेड चाललंय दुर्गा माताचं, लाइटिंग वगैरे केलेलं आहे हो काही.
आजच नवीन बघा पेटीएमचा बॉक्स घेतलाय बघा.
ए टपा बिपा जर नका फुटल.
ते म्हणला एक रुपये भाडं दिवसा दिवसा एका महिन्याला काय कळणं जरा जरा इचरे आपण माझ्या मित्राकडून ते पेटीएमचं वगैरे करतो. ए ए भावा, ए दिवसा भाडं आहे का पेटीएम? पेटीएमचा दिवसा भाडं एक रुपया आहे का महिना? महिन्याला एक रुपया. अरे वा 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 मित्रांनो, दहा रुपये मी द्यायला तयार आहे तसं म्हणलं तर. पेटीएमचं ए जरा इकडे की, ए इकडे की, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. यूट्यूब यूट्यूबला आणखीन माझा मित्र आहे बरं का, त्यानं एवढी मला साथ दिली का नाही ओंकारनं, खरं म्हटलं तर का नाही भरपूर साथ दिल्या. आज त्याचं पण लग्न वगैरे झालंय, त्याच्या सुखी संसारात तो पण का नाही खरंच माझा खूप जवळचा मित्र, मित्र म्हणजे भाऊच म्हणायचा, कारण भरपूर सपोर्ट. अरे ती मला माहिती नाही रे हे त्यातलं, म्हणून तुला इचरायला लागलोय. पेटीएम घेतलंय ते ते बॉक्स वगैरे त्यानं दिलाय.
हम्म.
मग ही कसं कसं सिस्टीम आहे, महिन्याला एक रुपया आहे का आपलं दिवसाला?
हा, त्याला माहित नाही रे मला पण.
तो म्हणला एक रुपया भाडा आहे. मग
आहे म्हणते ते, पण परत कट होतंय तर.
कटवून दे की एक रुपया, एक रुपया.
एक रुपया नाही.
मग
परत होते ते पैसे कट.
किती?
काय माहित नाही, बहुतेक बॉक्स दे वरचा.
ही बॉक्स दिलाय बघ त्याने. मित्रांनो याला सगळं काय माहीत आहे, कारण का ह्यो सुद्धा तीच करतोय. पेटीएम, गुगल पे, फोनपे, त्याला सगळ्या गोष्टी ते चार्ज वगैरे सगळं माहीत आहे. तो कसलं गरम होतंय रे, पाणी पाणी सगळं पडायला लागलंय अंगातनं. मित्रांनो चेष्टा करत नाही हो का, नुसतं अंगात सगळं पाणी पाणी झालं, एवढं ऊन लागतंय. आणि आत्ता पाऊस पडायला लागला म्हणून मी घरातनं बाहेर आलोय. तर बाहेर आलोय, थोडा पाऊस पडलाय आणि आता बघायला पाऊस नाही. पाऊस पडणं गरजेचं आहे. आणि लय भयानक एवढं कसं काय मला काय कळून झालं. हे काय आहे, हे काय नाही कागद, ही पण कागद मोकळा कसं काय दिला त्यानं?
हॅलो, ते पेटीएमचा बॉक्स दिलाय घरापाशी, तिघासनी दोघासनी दिलाय. त्याला काय एक रुपये रिचार्ज आहे का महिन्याला? आपल्या घरापाशी दिलाय रे, आता मग नंतर येऊन गेलाय. आ ते तर म्हणून गेला बाबा, एक रुपयाला आहे का, एक रुपया रिचार्ज आहे म्हणला.
पैसे दिलास तू?
हो.
किती?
एक रुपया मारलाय.
अरे तो किती रुपये दिलास त्या माणसाला?
नाही, एक रुपया काय नाही दिलं पैसे.
नाही दिलं पैसे.
हा, एक रुपया दिला ना तिने,
हा.
हा.
मग सहा सहा महिने एक रुपया कट होणार. सहा महिने वापरा म्हणा.
आणि त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर
त्यानंतर एकोणपन्नास रुपये कट होणार.
हा हा
सहा महिने वापरा, मग नंतर बंद करायची, करून टाका म्हणा.
बरं चालतं, ठीक आहे.
ए, सहा महिने एक रुपये कट आणि पुन्हा एकोणपन्नास.
सहा महिना वापरलं. हा.
बॉक्सला काय ह्यो स्वस्त मला पडलाय की मग.
भारी असं वापरतो.
हा, नाही नाही, असं जाऊन दे.
हा.
अरे आपला खर्च होतोयच काही शंभर एक रुपये, जाऊ दे तिकडे. पन्नास रुपये म्हणजे काय तरच नाही. पण बाकी काय चाललंय तुझं?
निवांत.
तुझं चॅनलचं कुठवर आलंय काय? अरे खरंच सांग की आई ओके सगळे लाईव्हवर बघत्यात. कसं आहे माहिती आहे का, सगळ्यासनी तुझ्या चॅनलची पण माहिती देतो. मित्रांनो, ह्यो माझा भाव आहे बरं का. त्यानं ज्या टायमाला वेब सिरीज चालू करायचं होतं, विट्याचा विन्या नाव द्यायला ह्यो होता बघा महत्वाचा. यानं नाव चॉईस केलंय विट्याचा विना म्हणून, यानंच नाव दिलंय. अजून भरपूर मित्र माझं सपोर्टला आहेत, त्यांनी भरपूर सपोर्ट केला आहे. आज ह्यो चॅनल कमीत कमी चोवीस हजार सबस्क्राईबमध्ये आलाय. फक्त या मित्राने बाळूमामाचा खूप मोठा आशीर्वाद आहे. यानंच मला सांगितलं मोठं व्हिडिओ, जसं प्रत्येकजण आपापल्या कामाला गेल्यापासून माझं चॅनल बंद पडायला लागला, तर मला म्हणला विनोबाबा म्हणला शॉर्ट व्हिडिओ तू टाकत जा, ते चॅनल बंद पडणार नाही, उलट त्याच्यात व्हायरल होईल. आणि मी त्या पद्धतीतनं त्यानं सांगितलं, मार्गदर्शन जसं दिलं, तर मित्रांनो आज अखेरपणे शॉर्ट व्हिडिओ टाकण्यामुळं बरेच व्हिडिओ व्हायरल पण झालं कॉमेडी. पुन्हा पुन्हा नंतर बाळूमामाचं व्हिडिओ ब बऱ्यापैकी व्हायरल व्हायला लागलं. आता बाळूमामाचा व्हिडिओ पण सोडतोय कॉमेडी, कारण का आपलं चॅनलच तसं आहे. तुम्हाला एक मनोरंजन म्हणून मित्रांनो आवडता.
आता जातोय मामा, माघारी येतो.
हे चॅनलचं नाव सांग तुझ्या काय.
<laughs> अरे माझं गेमिंग आहे म्हणते सर.
अरे वा, तू पण लाईव्ह बघायला लागलाय. गेमिंग चॅनल आहे ना, तर मित्रांनो त्याचं गेमिंग चॅनल आहे, तर तुम्ही त्याच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा.
कारण का पबजी पहिल्यापासून त्याला पबजीचा लय नाद आहे. आणि आता सुद्धा एक तो पबजी संध्याकाळचा बघा खेळत असतोय आणि त्याची तो स्वतः एडिटिंग वगैरे करून यूट्यूबला सोडत असते. गेमिंग चॅनल आहे, तुम्ही बघू शकताय, सबस्क्राईब करा त्या चॅनलला. मित्रांनो वातावरण बघा कसलं एवढं वाजल्यात बघा, आई शपथ पाच वाजून नऊ मिनटं झालेत मित्रांनो. काय तुम्हाला सांगू हो का, घाम्याजून गेलोय अक्षरशः घाम्याजून हो का, सगळा घाम आहे आहे का हो का, पाणी पाणी झालंय. म्हणजे एवढं कडक ऊन लागतं इकडं आमच्या ह्या ठिकाणी. जर एवढं ऊन लागत असेल तर तुमच्या तिकडं मला काय माहीत नाही, पण नक्की खरंच इकडं वातावरण बघा सगळं पटांगण माळ आहे. त्या असल्या माळात वारं म्हणा, पाऊस म्हणा किंवा ऊन म्हणा, इथं इकडं तापमान जास्त करून असतोय गावाकडं आमच्या.
दुर्गा मातेची जोरदार तयारी चालू आहे. खाली पण दोन ठिकाणी आमच्या इकडे बसले आहेत विट्यामध्ये. तर मित्रांनो, तुमच्या तिकडं तयारी झाल्या का? रोज तुम्हाला आता लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला दावणार आहे दुर्गा माते लाईव्ह व्हिडिओ रोज. मित्रांनो, ज्या टायमाला मी गाडी घेतली त्या टायमाला मला खूप बरेच अडचणी गाडी घ्यायच्या आधी आल्या. एकमेव माझं गुरु बाळूमामाचे पुजारी आष्ट्यातलं सावलक आष्ट्यातला आबा, त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि माझं गुरुच आहेत ते. मी नेहमी त्यांनाच माझं गुरुच मानतो मी, कारण का खूप सपोर्ट केला मला. म्हणले त्या टायमाला मला अडचण पैशाची होती, त्या टायमाला गाडी घ्यायला थोडंफार मला प पेमेंट मला कमी पडलं होतं. तर एक माझा मित्र देतो म्हणला होता, पण खरं म्हटलं तर त्यानं पण मला गंडिवलं. दोन दिवस झालं पैसे देतो देतो नुसतं खेळवायला लागला गाडी घ्यायच्या टायमाला. मग पुन्हा मग मीच म्हणलो जाऊन दे तिकडं, नाही देत तर सोडून दिला. मग सकाळ सकाळ पारी म्हणलो आबांचा तर सल्ला घ्यावा म्हणून आबासनी मी फोन लावला होता. आबा म्हणलो म्हणलो माझं म्हणलो कुठलीही एखादी गोष्ट जर मी म्हणलो घ्यायला गेलं तर अडथळापणा काय येतोय. तर आबा म्हणलं काय तुला घ्यायचं आहे? तर म्हणलो आबा मला गाडी घ्यायची आहे आणि गाडी घेताना मला अडथळापणा आलाय. म्हणलो तो व्यक्ती समोरचा नाही म्हणणं पण झालाय आणि देतो मग देऊ हातात सुद्धा दिना झालाय. म्हणलं असं का? तर आबा मला म्हणलं किती पाहिजे? तर आबा म्हणलं एक दहा हजाराची मला गरज आहे. आणि त्या टायमाला अक्षरशः तुम्हाला सांगतो, म्हणत्यात हे खरं आहे, सत्य आहे. ज्या टायमाला सगळं आपल्यासाठी दरवाजा बंद होतो त्या टायमाला देवाचा दरवाजा उघडा होतो. ही एक सत्य आहे बरं का. ही मी आज स्वतः वैयक्तिक माझ्या बाबतीतला अनुभव आहे आणि मी अनुभवल्याच सुद्धा त्या गोष्टी. आबा म्हणला ताबडतोब तू ये. त्या टायमाला पाऊस होता, इस्लामपूर पुलावरनं म्हणजे पूर्ण टोटल त्या पुलावरनं पाणी चाललं होतं नदीचं. त्याच्यामुळं इस्लामपूर मा मार्गे मला आधी सांगितलं होतं वाळव्यात ये, वाळव्यात तुला देतो. मग पुन्हा मग प तिथं मित्र आहेत त्यांना ते फोन करून आबाने विचारलं पुलाव पाणी आहे का? बघा किती आबानं माझ्यासाठी कष्ट आणि किती मेहनत मा खरं तुम्हाला सांगतो घेतल्या, मला माहीत आहे माझ्या अंतकरणाला. तर माझ्यासाठी फोन लावला तिथं, कारण का आबाचं काम होतं वाळव्यात, तिथंच मला पेमेंट देणार होतं. तर वाळव्यात सुजिक तिथं मित्र आहे त्या इस्लामपूरमध्ये, तिथं विचारलं तर तिथल्या पुलाव पाणी असल्यामुळे मला तिथनं कॅन्सल करायला लावलं. आणि आबांचं काम होतं वाळव्यात, त्यांनी पण त्यांच्या त्यांचं काम कॅन्सल केलं. मला म्हणले एक काम कर, आपल्या तासगाव तासगावमध्ये येतो, तासगावमध्ये मी ति तुझ्यासाठी तिकडे येतो. आणि तिथं आलं पण माझ्यासाठी. आणि आबानं तिथं येऊन मला पेमेंट दिलं. ज्या टायमाला पेमेंट दिलं त्या टायमाला मी गाडी माझ्याकडं रक्कम थोडी होती, त्या आबांचं पैसा असं थोडं थोडं मिळून मी तिथं भरलं, तेव्हा ही गाडी घेतली मित्रांनो. आज कष्टाच्या मेहनतीच्या जीवावर घेतलं. पगार मला कमीच आहे, पगार जास्त नाही काय नाही, दहा साडे दहा हजार पगार आहे, त्याच्यात तीन साडेतीन हजार हप्ता आहे महिना. असून द्या म्हटलो, कारण का गाडी मला घेणं गरजेचं होतं, कारण का गाडी नव्हती माझी. सिटी हंड्रेड पूर्णपणे वडिलांची एक आठवण म्हणून मी बरेच वर्ष ठेवली, बावीस तेवीस वर्ष त्या गाडीला झालं. ती गाडी घेऊन कुठं लांब पण जाता येत नव्हतं, फिरायला पण म्हणजे असं गाडी घेऊन जाताच येत नव्हतं, एवढी गाडीची कंडिशन जरा खराब होती. त्याला एक दहा पंधरा हजार रुपये खर्च होता, त्याच्यापेक्षा म्हटलं नवीन गाडी काढलेली बरी. मग ती गाडी देऊन टाकली आणि नवीन गाडी घेतली. ज्या टायमाला गाडी घेतली त्या टायमाला आबांचं नाव राहिलं, आबांचं नाव माझे गुरु म्हणून ती काढायचं आहे, कारण का तिथनं आता हे महत्त्वाचं टाकायचं होतं म्हणून मी पहिल्या स्टार्टला बाळूमामाचा यूट्यूब चॅनलचे स्टिकर लावले. आता आबांचं नाव एक टाकायचं आहे, माझे गुरु आबा म्हणून. तर मित्रांनो एवढं म्हणजे संकटातनं मी एवढं हँडल केलं आहे या गोष्टी. आता तुम्ही दु दुकान तर बघू शकताय हो, काही दुकान आहे माझं, बारकं छोटंसं दुकान आहे आपलं. माझी मिसेस असते, तिला मी दुकान टाकून दिलेलं आहे, तिची तीच आपली करत असत्या. दुकानावर काय पन्नास एक रुपये भेटते, तीच भाजीपाला वगैरे तिची ती करत असत्या. आणि जे महिन्याचे जे पेमेंट येते त्याच्यामध्ये महिन्याचं घर चाल, लाईट बिल, गाडीचा हप्ता, ही सगळं ते कवर होते. मग या अशा पद्धतीतनं मित्रांनो या मेहनतीतनं, या कष्टातनं ही गाडी घेतल्या. एवढं कष्ट मेहनत घेऊन गाडी जीवापेक्षा एवढं सांभाळ करतो या गाडीचं, कारण का चार दिवसाला पाच दिवसाला अक्षरशः गाडी मी धुतोच. आणि बाळुमामा म्हणजे ज्या टायमाला सात नंबरची पालखी पहिल्यांदा मित्रांनो मी धाडस केलं ते आबामुळं केलं. मी कधीच तुम्हाला सांगतो पालखी आणायचं म्हणजे काही जोक नाही बाळुमामाचे, कारण का मला वैयक्तिक माहीत झालं या या गोष्टीचा मला अनुभवसुद्धा नव्हता. तुम्हाला खरंच सांगतो, पालखी आणायचं म्हणजे कुणाचं काम नाही, किती पण पैसेवाला जर असला तर त्याचंसुद्धा काम नाही पालखी आणायचं. कारण का या गोष्टी मी बारीक चिरीक सगळ्या गोष्टी मी अनुभवल्यात. किती धावपळ माझी झाली पालखीसाठी आणि किती नाही माझ्या जीवाला माहीत होतं. माझं मित्र इथनं गाडगेवाडी या ठिकाणी सात नंबरची पालखी होती, तर सात नंबरच्या पालखीला पाया पडायला गेलेलं तिथं. तर ते पुजारी तात्या बंडकर तात्या म्हणले कुठल्या गावचं, तर म्हणले आम्ही विट्यातला आहे. तर विट्यात कुठं राहतात, तर फुलेनगर या ठिकाणी राहतो म्हणून सांगितलं मित्रांनी. तर फुलेनगरमध्ये आम्हाला पालखी तिथं थांबवायला जागा भेटेल का, तात्याने विचारलं पोरासनी. तर म्हणले हाय तात्या जागा, पण म्हणले थांबा आमच्या मामासंग बोला, कारण का आमचा मामा बा बाळमामाचं भक्त आहे आणि त्यांनासनी त्यांच्या संग तुम्ही संपर्क साधा. मग त्या पोराने मला फोन लावून दिला. त्या टायमाला मित्रांनो खरं तुम्हाला सांगतो, बनगर तात्या मला म्हणले अशा अशा तुमच्या विट्यात पालखी आम्ही आणणार आहे आणि तुम्ही महाप्रसादासाठी नियोजन लावा. मित्रांनो चालतंय म्हणलो तात्या, आता पालखी स्वतःहून या लागल्या म्हटल्यावर ना आपण केलंच पाहिजे नियोजन. कारण का पहिलं मग मी आबासनी फोन लावला, आबा म्हटलं तू टेन्शन घेऊ नको, तिथं जा अजून एकदा जा आणि तात्याची वैयक्तिक गाठ घे. तर मित्रांनो दोन दिवस मी जाऊन तात्याची गाठ, नक्की पालखी येणार आहे का त्यासाठी, कारण का मला माहीत आहे एक एक टाईम का नाही मित्रांनो. माझा अमर म्हणजे भाचा आहे, सहा महिना बाळूमामाच्या सेवेला गेला होता, तो अक्षरशः सांगत होता कराडमध्ये पालखी.